हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
चला, तुमचा सुद्धा खूप वेळ घेत नाही, झटपट अशी आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर ही रेसिपी तुम्ही आजच करा, तर नसेल तर नाचणीचं पीठ कसं तयार करायचं हे तुम्हाला मी सांगते. नाचणी बाजारातनं आणायची, दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायची, जोपर्यंत नाचणीमधनं निव्वळ पाणी निघत नाही तोपर्यंत. नाचणी स्वच्छ धुतली की कॉटनच्या कपड्यावर हातरायची आणि कडकडीत नाचणी आपल्याला वाळून घ्यायची, त्यानंतर गिरणीमधनं दळून आणायची. तुम्ही जर नाचणीची भाकरी खात असाल तर ही टीप नक्कीच फॉलो करा. नाचणी धुतल्यानंतर भाकरीसुद्धा अगदी छान येते. तर चला, नाचणीचं एका साईडला ठेवलेलं आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातलं की तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी घातल्यानंतर तेलावर अगदी छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे मी तीन मिरच्या कट करून घातल्या होत्या. मिरच्यासुद्धा अगदी तेलावर छान व्यवस्थित तडतडल्या की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घातला, कढीपत्तासुद्धा तडतडला की त्यानंतर इथे मी छोटे दोन कांदे बारीक कट करून घेतले होते. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पहा, कांदा अगदी छान व्यवस्थित मी परतवून घेतलेला आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातली, हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतली. तर इथे मी एक बटाटा उकडून घेतला होता. तर आपल्याला बटाटा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी बटाट्याचा अगदी हाताने मॅश करून घेतला होता बटाटा. आपल्याला बटाट्याच्या फोडी खूप जास्त नाही ठेवायच्या, मोठ्या मोठ्या अगदी बारीक करायचा आहे. तर बटाटा घालून व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत अगदी बटाटा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मिक्स करून घेतला की त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की कोणतासुद्धा पदार्थ असू द्या अगदी देखणा दिसतो. तर तुम्ही इथे पाहू शकता बटाट्याची भाजी अगदी सुंदर दिसतीये. तर कोथिंबीर घातली की व्यवस्थित मिक्स केलं की बटाट्याची भाजी आपण एका साईडला ठेवूया, तोपर्यंत इथे दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी पोहे घालायचे आहेत.
पोहे घातले की आपल्याला पाणी घालायचं आणि पोहे एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि पाच मिनटं आपल्याला पोहे भिजत ठेवायचे आहे थोडंसं पाणी घालून. तरी ते मी पाच मिनटं साईडला ठेवते. तरी ते पाहू शकता तुम्ही पाच मिनटं झालेले आहेत आणि पोहे अगदी व्यवस्थित भिजलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे माहिती का, थोडेसे पोहे हाताने असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर पोहे मॅश केले की त्यामध्ये आपल्याला एक वाटी नाचणीचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्या वाटीने आपण बेसन पीठ घातलं त्याच वाटीने आपल्याला बाजरीचं पीठ घालायचं आहे अर्धी वाटी. तर इथे मी तुम्हाला पीठ परत सांगते, नाचणीचं पीठ, बेसन पीठ, बाजरीचं पीठ ही तीन पीठं मी घेतलेली आहेत. तुम्ही बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर सगळी पीठं घातली की आपल्याला एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घातली की इथे मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर इथे मी दीड चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. दीड छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर त्याच चमच्याने आपल्याला दीड चमचा ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घालते. हळद घातली की आपल्याला एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी दीड चमचा धना पावडर घातलेली आहे आणि आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की छान एक आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर लगेच काही पाणी घालू नका. आपण पोहे भिजवताना पाण्याचा वापर केला होता आणि आपण कांदासुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे लागेल तसं पाणी वापरा. तर इथे पहा मी आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केलं की आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि ह्याचा छान अगदी मऊसूद गोळा तयार करून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये कोणत्या भाज्या घालायच्या असेल तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. गाजर, बीट किंवा कोबीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. भरपूर असं ह्या पौष्टिक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवलेली आहे, तर एकदा नक्कीच करून पहा. तर इथे पहा मी थोडं थोडं पाणी घालून अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तुम्ही यामध्ये पालेभाजीसुद्धा वापरू शकता, पालक, मेथी किंवा शेपूसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी व्यवस्थित मी ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर गोळा तयार झाला की एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी रुमाल घेतलेला आहे. रुमाल आपल्याला सर्वात आधी ओला करून घ्यायचा आहे. रुमाल ओला करून घेतला की परत आपल्याला त्यावरती पाणी लावायचं आहे आणि छान अगदी आपल्याला थालपीठ त्याच्यावरती थापून घ्यायचं आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण चपाती करतो किंवा तुम्ही भाकरी करता छोटी, तर त्याप्रमाणे इथे उंडा घेऊ शकता आणि छान अगदी पातळ असं हे थालीपीठ थापलं जातं. तर इथे मी थालीपीठ थापून घेते. तोपर्यंत अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज मी हक्काने सांगते, माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. इथे पाहू शकता तुम्ही, छान अगदी व्यवस्थित मी थालीपीठ हाताला पाणी लावून लावून थापून घेतलेलं आहे. एकसारखं आपल्याला थालीपीठ हे थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडसुद्धा नका करू किंवा खूप पातळसुद्धा नका करू. इथे पाहू शकता थालीपीठ अगदी छान असं थापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती होल पाडायचं आहे. तर इथे मी सगळीकडनं होल पाडून घेते. तर थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तर तव्याला आपल्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तव्याला व्यवस्थित तेल लावून घेते. तेल लावलं की जे थालीपीठ आपण थापून घेतलं होतं ते आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. कधी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. तव्यावरती थालीपीठ घातलं की ज्या ठिकाणी आपण होल पाडले होते त्या होलांमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे. या रेसिपीसाठी तेलसुद्धा अगदी फारसं कमी लागतं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर तेल सोडलं की आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनटं झाकण ठेवते. तर दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढूया आणि एका साईडने हे थालीपीठ पलटी करून घेऊया. तर पहा, अगदी दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात. तर थोडंसं आपल्याला उलटण्याने प्रेस करायचं म्हणजे अगदी व्यवस्थित हे भाजल्या जातं. तर पाहू शकता इथे तुम्ही तेलसुद्धा ह्या रेसिपीसाठी अगदी कमी लागतं. तर आपल्याला थोडंसं उलटण्याने प्रेस करून करून गोल फिरवून अगदी व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा मी अगदी छान असं भाजून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरं सुद्धा थालीपीठ करून दाखवते. तर इथे मी दुसरं थालीपीठ करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता हे सुद्धा थालीपीठ मी अगदी छान असं थापून घेतलेलं आहे. मी आपल्या चॅनलवर भरपूर अशा थालीपीठाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवलेल्या आहे. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज एकदा नक्कीच पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. तर त्यावरती आपल्याला छान अगदी व्यवस्थित होल पाडून घ्यायचे आहेत. तर थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे सुद्धा थालीपीठ आपण तव्यावरती घालूया आणि छान दोन्ही साईडनी छान आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी थोडंसं थालीपीठावरती तेल सोडते.
तेल घातलं की आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तेल सोडलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं, तवा तापलेला आहे त्यामुळे अगदी दोन मिनटं झाकण ठेवलं तरी चालेल. तर इथे पाहू शकता झाकण ठेवल्यानंतर छान अशी वाफ निघते. तर एका साईडनी पलटी करून दुसऱ्या साईडनी सुद्धा हे थालीपीठ छान अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं उलटण्याने प्रेस केलं की अगदी व्यवस्थित भाजल्या जातं. तर हे सुद्धा थालीपीठ आपलं छान अगदी भाजलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच पद्धतीने इथे मी तिसरं सुद्धा थालीपीठ करून घेतलेलं आहे. तर तव्यावरती घातलं की आपल्याला तेल सोडायचं आहे आणि दोन्ही साईडनी सुद्धा हे थालीपीठ छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं मी करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपली सगळी थालीपीठं तयार झालेली आहे. तर तेवढ्या पिठामध्ये माझे पाच थालीपीठ तयार झालेले आहेत. हे थालीपीठ दोन ते तीन माणसं अगदी आरामात खाऊ शकतात. तर इथे पहा आपली सगळी थालीपीठं तयार झालेली आहे. तर आपण त्यासोबत जो बटाटा केला होता, मस्त असं गरमागरम थालीपीठ, गरमागरम बटाटा आणि साईडला थोडंसं दही. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.